चुकीच्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्यावरती दांडकं घेऊन कुणी येणार असेल, अजून किती जण येणार आहे या, आम्ही रस्त्यावरनं मेलो तरच गेलो, अशा पद्धतीची भूमिका या लोकांची आहे. त्यांना आमच्या पाठीशी. कारण तिकडं ऊस पिकवला जातो, त्यातनं साखर निघते, आमच्यातनं काय नुसतं बॅग्यासच बाहेर पडतं रे. आणि किती दिवस साखरेच्या दराचं सांगणार आहे? कवा तर एकदा मोलेशन बद्दल, कवा तर एकदा इथेनॉल बद्दल, कधी तर एकदा कोजन बद्दल, डिस्लरी बद्दल बोलणारच नाही. या सगळ्या गोष्टीचा जाब पालकमंत्री म्हणून, सरकार म्हणून कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री म्हणून प्रकाश आंबेडकर साहेब जोपर्यंत बैठक होणार नाही, शेतकरी नेत्यांना बोलवणार नाही, शेतकऱ्यांना विश्वासात घेणार नाही, तोडगा निघणार नाही, तोपर्यंत ऊसाची वाहतूक होणार नाही.